बळा
हा पुढं
बळा.
झुक्या पुऱ्याला दिला. अरे अरे ये
नाही त्याला दे.
अरे थांब बाबा मध्ये
हे त्याला दिसलं. हे बाबानी हे हे टी शर्टला टी शर्टला हात लाव.
खाली एक पहिला.
आता लक्ष ब्लॉगिंग करणार आहे. तो मोबाईल ठेव, तो मोबाईल.
गप्पा केला.
अ, इकडं बघ,
बघू ते खरं.
इकडं बघा फायनली.
हॅलो गाईज, तर कसे आहेत सर्व? तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आज आहे गणपती बाप्पा बसलेला तिसरा दिवस. काल सेकंड दिवस होता. मी काल काही शूट केलाच नाही, कारण की काल जरा माझी तब्येत पण बरी नव्हती आणि मी कुठं निघालो पण नाही. तर आता आज तिसरा दिवस आहे आणि मी निघालो होता मामाकडे जायला. आमच्या मामाकडे असतात पाच दिवसाचे गणपती, म्हणजे ते यावर्षी सात दिवस आहे. तर आता मी चालवलो आजचा तिसरा दिवस आहे आणि मामाकडे निघालो मी आता. मम्मीची पण तयारी झालेली आहे, सर्वेची पण झालेली आहे आणि आम्ही आता निघतो मामाकडे जायला. आणि ट्रॅफिक वगैरे चेक केली तर ते माहिती आहे आता सणाला म्हणजे ट्रॅफिक शंभर टक्के असणार, भरपूर ट्रॅफिक आहे, म्हणून लवकर निघलं. पाऊस पण नाही आहे तर निघावा. तर चला आता जाऊ आपण मामाकडे, घोडबंदर रोड ठाण्याला तिकडे. तर तिथे गेल्यावर आता तिथले बाप्पांचे तुम्हाला दर्शन देतो मी. तर चला. तर गाईज बघा पाऊस लागला ना, आता थांबाचं नावच नाही घे. अर्धा तास मला जास्त झाला, मी इथे एकच जागेवर थांबून राहिले आहो. आणि ट्रॅफिक पण, ही ट्रॅफिक पण काय कमी होत ना, पाऊस पण काय थांबत ना. आता अर्धा तास झाला मी याच जागेवर एकच जागेवर थांबून राहिले. आता कसा पुढे जायचा काही समजायलाच मार्ग नाही. मी रेनकोट पण नाही घेतला आणि कपडे प्लस जोडीला. रेनकोट असता तरी कपडे भिजत कसं नेलं असतं, असा विषय आहे. नाही इकडं बघा ट्रॅफिक आता वाढायलाच लागली आणि ती पण दोन्ही साईड जाम व्हायला लागलेली आहे. आता काय बघू कावा थांबतं. अर्धा तास झाला अजून थांबत ना पाऊस. आता अजून बघू किती वेळ थांबायला लागतं, नाही तर मग भिजत रिटर्न घरी. कपड्यांचं फक्त टेन्शन आले, कपडे कसं न्यायचं. पण आता काहीतरी करायला लागेल ना, घरात निघायला लागेल आणि घरची काहीतरी डबल तोडगा काढून निघायला लागेल. मग बघू आता पाऊस कधी थांबतं. तर गाईज मला वापस घरी यायला लागला, कारण की पाऊस काही थांबायचं नावच नाही घे. हे बघा पाऊस अजून कंटिन्यू चालूच आहे. तरी बरा जास्त लांब नव्हतो गेलो मी, आमच्या जवळच गेलो उत्तर शिवपर्यंत. नाही बघा पूर्ण भिजले हो मी, तुम्हाला दिसत असेल. नाही बघा माझं सगळं कपडं जे पिशवीमध्ये होतं ते पण सगळं भिजले. नाही बघा आता काय सांगू आता. आता कपडं पण हे पावसाळ्यामुळे तर लगेच सुकत ना, सगळं व्यवस्थित इस्त्री वगैरे केलेलं कपडं होतं.
आता बघतो, पिशवी घेतो एक आणि मग निघतो. आणि रेनकोट वगैरे घालून जायला लागेल. त्या पिशवीमध्ये आता कपडे टाकायला लागतील, कारण की जर भिजलं तर मग वाट लागेल घालायला, मग ते ओलं ओलं कपडे घालायला लागतील, असं होईल. तर चला आता मी कर- परत करून घेतो पॅकिंग नीट आणि मग निघतो. तर गाईस मी फायनली पोचलो आहे मामाकडे.
नाचून बड़ा तूफान आने वाला है.
मी आलो आहे कधीच, पण मी म्हणजे शूट करायच्या मागत ना लागलो. मी पहिले घेतलं जेवून, मला लागली जाम भूक. कपडे वगैरे काढून मी पहिले रेनकोट वगैरे काढला, चेंज वगैरे केला ना, लगेच लागलो मी जेवाच्या मागं. आणि तुम्हाला आता मी आमच्या बाप्पांचं दर्शन करून दाखवतो. बघा, हे बघा, ही आहे आमची मूर्ती, पूर्ण सजलेली असते. पायना वगैरे बघा. आणि लाईटीवर तर नुसती अशी चमकतच असतं. आणि डेकोरेशन पण बघा एकदा आमचा, खूप सुंदर असा फुलांचा मखर केलेला आहे यावेळी आम्ही. बघा, तरी म्हणजे आमचं थोडं घाईघाईच झालं काम. करायची होती लाईटिंग आतमध्ये पण, पण लाईटिंग आतमध्ये करायला नाही भेटली. तर आता सध्या जसं आम्हाला जमलं तसं फास्ट फास्ट करून घेतलं आम्ही. तर आता मी जेवण वगैरे घेतलेलं आहे. आता आम्ही बसलेलो आहे आणि आमचे दोन मेंबर बघा, आमचं भाऊ बसलेलं आहेत नाही. यो लागला आता, यो म्हणजे डी जे जॅकी आहे, <clears throat> D J operating करीत असतं आयुष. आणि त्याने आताच लॅपटॉप पण घेतलेला आहे. हे बघा, हल्ली तो बॉम्बले भाई, नुसतं ॲपल, नुसतं ॲपल आहे बघा, फोन पण ॲपल.
ॲपल से बात नहीं करना.
आपण गरीब माणसं भाई, यो कसा शेट आहे ना. आणि हे बघा त्याचा त्याचं कसं असतं एडिटिंग बघा.
वन प्लस वापरायचे आपण.
पण मी आवाज ना दाखवणार तुम्हाला, मी म्हणजे त्याचा दाखवतो स्क्रीनला, नाही तर मला कॉपीराईट लागायचा. हे सगळं त्याचं डी जेचं गाणी असतात. ह्यो असं आता डायरेक्ट ह्यो लॅपटॉप घेता यायचा ना, डायरेक्ट जातो ऑपरेटिंग करायला कुठं पण असेल ते. डी जे जॅकी, ए D J Jackie official I D, तुझी सुपारी किती आहे? <laughs> पाचशे पंचावन्न बस.
पाचशे पंचावन्न रुपये.
बस.
तर <laughs> गाईज बघा, सस्त्यान मस्त ऑपरेटर आहे, पाचशे पंचावन्न रुपये ट्रिपल फायमध्ये भेटतं. कोणाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की कमेंट करा मला. ना ऑपरेटिंग पण भारी असतं.
ॲडव्हान्स बुकिंग फक्त वीस हजार.
तुझा एक इन्स्टाला I D सांगून ठेव, म्हणजे कशी ऑपरेटिंग बघतील ना.
जॅकी म्युझिक.
जॅकी म्युझिक, पुढे नंबर वगैरे काय तवरच जॅकी म्युझिक म्हणून आहे गाईज.
नाही, तवराच.
बघा, तुम्हाला भेटेल पाचशे पंचावन्नला. नंतर जर भाव वारवला तो उपटी कधी ना.
तू सांगते का आता ऍडव्हान्स बुकिंग फक्त वीस हजार रुपये,
मग ॲडव्हान्स बुकिंग वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
हा, काही ना काय. ही बघा, ही त्याची ऑपरेटिंग आहे इकडे बघा. तर चला आता आम्ही जेवण वगैरे घेतलेलं आहे मस्त आहे की ना. आता करतो आम्ही थोडा टाइमपास. हे बघा, इथं मामी पण आहेत, पाहुणे आलेले, त्यांना सोडायला गेलं त्या. मामीजी पण जरा थोडी तब्येत अं, पायाला त्यांच्या थोडा इजा झालेली आहे, त्याच्यामुळं नाजूक साजूक काम आहे हल्ली सगळा. तर चला आता थोडा करूया टाइमपास, नंतर डबल आपली कामं चालूच होती. तर गाईज आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही लागलेलो आहे संध्याकाळच्या कामाला. बघू शकता हे बघा वाटाणा सोलायला बसले सर्वेश, मम्मी बसले बिड्डा सोलाला, इथं मामा पण घेतले, मामानी पण वाटाणा सोलाला, ना मीने पण घेतलं वाटाणा सोलाला. आम्ही तिघं जण आता वाटाणा सोलताव. आमचा एक महाराज बसले, दुसरा महाराजचा फोटो शूट चालू आहे. मग आम्ही पण तिकडे बसले नाही बघा. अं, कांदा त्यांच्यावर दिले कांद्याचं काम, कांदा कोबी ते आता कापून घेतात ना, आम्ही हो काम करून घेताव. चला आता आपली कामं खपू असती असती तेव्हा आपल्याला जेवण भेटल. या तुम्ही पण वाटाणा सोलायला या माझ्या दोरीला. एक हातान बघला कसं घ्यायचं, एक हातान सोलता बघा. तर चला आता वाटाणा सोलून जाऊ. तर गाईज आता आमचे वाटाणे सोलून झालेले आहेत. हे बघा मम्मीचा पण आता बिड्डा पण होल सोलून ना.
बिड्डा अँड चड्डा.
तिथं अशी आता अजून मामीचं काम करतात, शिमला वगैरे कापायला घेतले, परत कोबी कापायला घेतलेलं आहे.
ती कोंबडी राहिली ते टपाटा टपाटा. या चला
ना यो भाई आमच्या जोडीला जोडला गेलेला आहे, याचं नाव आहे पुष्पाराज. काय नाव आहे तुझं?
अ, असा कर अ, असा.
नाव काय करून दाखव. पुष्पाराज. आई शप्पथ, यो डेंजर वाला आहे यो. यो दोन हातांचा कसा डबल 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 करून दाखव. आणि बोल डायरेक्ट बोल पुष्पाराज.
पुष्पाला
हा पुढं
पुष्पाला
तुला नाही जमत.
झुके का नाही झाला.
ऐकायचं असेल तर तवराच ऐका, नाही तर करत नाही.
गाईज आमचा पुष्पाराज बघा, छोटा पुष्पाराज, नुसता मोबाईल व मोबाईल लागते त्याला.
हे जरा बाईक
आता बाई इथे दोन दोन मोबाईल ठेवले आहे. आला का नुसता मोबाईल. आता त्याला निघून धमकी दिली का बरं पप्पाला फोन करीन तर पळत तिथं ठेवलं बघ, वरती ठेवले बघ माझी चावी गाडी.
चालेल ना. ए सुरजदा, दे चावी तुझी. ए सुरजदा, चावी दे. हे देता इमर्जन्सी
अय ती बघ वरती फुलदाणी तिथे बघ त्या काली पिशवीच्या बाजूला.
ही का
ए साहेबराव,
हा
ए, पैसे पडले
ए
तर त्याला आता दम दिला, जर
रे.
अरे
मोबाईल घेतला तर बरं पप्पाला फोन करू.
म्हणजे पाठव पटकन, अजून खाला नाही वगैरे खावाला.
काय शपथ खाला नाही भोसडीच्या काय दिसत नाही का जिभेवर काय पडत नाही.
तेव्हा त्यांनी मोबाईल ठेवले बघतो बघा आता.
बाबा
एक
काय एक
बाबा
एक नंबर मस्ती गोरे हो.
रुपये काही खाला नाही.
तर चला आता आपली कामं चालू झालेली आहेत, आता चालू आहेत कामं ती जशी होतील तशी आता तुम्हाला दाखवतो.
हे घे तुला चालू
आणि आजची आमची तुम्हाला मेजवानी पण दाखवतो काय जेवायला आहेस ते. नंतर बघा आता बनवायला घेतो. अरे थांब रे. <laughs> नंतर बघा बनवायला घेऊ तेव्हा दाखवता तुम्हाला मी. हे बघा याची मस्ती याला.
तुम्ही खाल्ले तर खाल्ले.
आयो आयो आयो
ये
अरे अरे बघ बघा बघा याला मस्ती किती इकडं बघा. हे बघा आता तुला तुला मी युट्यूबवर टाकीन, तुला आता तुला आता मी युट्यूबवर टाकीन.
त्याला नाही ठेवायचा तो कामाला ऐकत माझी.
कायला कायला दिसला याला याला हे बघ इकडं कायला दिसला याच्या दंडाबा.
This is the Amitabh Bachchan brand.
आम्ही भिकाजी. याला लगेच कायला दिसलं, याला कसं पळत गेलं.
घे काय
नको
कोणला पाहिजे तो
खा
नको.
तुला बी ना मला
घे.
तुला आता
रसगुल्ला
अरे निपल तर का ना त्याला अख्खा रस करते त्याचा.
दे बघू.
ले लो
हे आऊस झाले माझ्या इशाला.
सगळ्यांना तेवढं संधी बोल.
लग्न बारीक झाला.
तुला काही नाही कोणी तिकडं जास्त आवडतं.
ए आला नाही दिला, एक पोऱ्याला नाही दिला.
घे चल, अजून एक एक घ्या. अख्खा डब्बा सुकून टाकूया.
ए आला नाही का?
जरा
त्याला नाही.
ए एक पोऱ्याला नाही दिला पण.
दे.
ए एक पोऱ्याला नाही दिला.
ये नयन त्याला दे.
अरे अरे ए
अरे थांब बाबा, मध्ये
हे त्याला देस रे. हे बाबांनी हे हे टी शर्टला टी शर्टला हात लावलं.
खाली ये, खाली ये पहिला पातळ
गोड आहे.
जास्त त्यांना हात लावला लगेच.
हे अर्धा अर्धा मोरे बाबा बाबा सगळे करा
त्या ब त्या ना असं या.
का काय आला
सगळे रस टाकला तो तयार या.
काजा कला कल नको काय आला?
नको.
याला ए राग
नको.
राग आला वाटतं याला. हा राग आला.
फायनली दिसलं बघा.
मी टी शर्टला माझ्या डाग लावले बघा काहीच हात लावला.
त्याने अर्धा काढला ना अर्धा टाकला, दिला नाही.
प्रत्येकाचे हिस्से दोन दोन.
बघा कामा चालू आहेत. शिमला कटिंग, अरे ही तोंडला पोहायला लागली ती तशी चालू आहे. गाजर कटिंग ना आतमध्ये मामीचा काम चालू आहे.
पनीर.
मामी पण घेतले, अजून हिनी पण इथं घेतलेलं आहे बघा. काय कांदा यो काय करायला घेतले तव्यावर,
रस्सा कांदा तलाला मटर पनीर.
म्हणजे कशासाठी हो? मटर पनीरची ग्रेव्ही बनवायची का ती?
हा.
हे बघा गाईच, मटर पनीरची ग्रेव्ही बनवण्यासाठी हिचं नाव काय आहे?
हय, जिया.
जिया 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 रे जिया जिया लागलेली आहे ते फ्राय करायला. सगळी जण लागले कामाला.
तोंड दाखव ग, तोंड दाखव. नाही, आमची लाजण जिया.
तर चला आई बघा कामं अशी चालू झालेली आहेत आमची सगळ्यांची. आपले वाटणारे गाईज आता लक्ष ब्लॉगिंग करणार आहे. तो मोबाईल ठेव, तो मोबाईल ठेव. हा आता लक्ष करणार ब्लॉगिंग कर, सगळ्यांना दाखवतो. पकड मोबाईल. हा
तिकडे तिथे त्यांना दाखव.
कोण काय करते त्या बोल.
या बघा आता येऊ चालले कामासाठी.
अरे कॅमेरा दाखव सगळ्यांना दाखवायचा, मोबाईल खाली का करते?
अकल या बघा.
शपथ ही ब्लॉगिंग डेंजर आहे. हा वरती कर, सगळ्यांना दाखवायचा. नाकानं तोंडान.
बोल.
इकडे मम्मी काय करते तुझी ते दाखव.
बोल गाई बोल.
इकडं बघ.
गाईज बोल. अरे हा तसं नाही.
बोल. मग
अरे वा शाबास, मस्त ब्लॉगिंग आहे.
बोल बोल. आणि काय?
मम्मी काय करते दाखव. मम्मी मम्मी अरे मम्मी काय करते ते दाखव.
आता मम्मी काय ए, नानी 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 काय करते सांग जेवण मध्ये ते.
हा, अरे वा.
हाय चालते का गणपतीला देव बाप्पा करता.
हा. देवबाप्पा केला.
इकडं बघ.
बघू ते खरं.
इकडं बघा फायनली, या बघा फायनली.
बनवते पोरे.
अरे त्यानं बोल ना, लक्ष त्यानं बोल काहीतरी. काय करते मम्मी?
बोलला ना Finally finally.
तो मोबाईल कॅमेरा अख्खा. अरे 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 काही नाही, इकडे हात आणि इकडे.
डिलीट मारायला लागेल.
यानंतर
ए पिशवी दे,
आणि इकडे कॅमेरा वाट ठेवतोस तू आता. तसं नाही रे, असा इकडे इकडे इकडे
ए पिशवी दे.
कणाला आता
हे बघा हाताने ठेवायला लागला.
चालू आहे का? हो. तर गाईज बघितली का तुम्ही लक्षी ब्लॉगिंग?
चटण्या आणतो, चटण्या
वाकरा तिकडा नाकान तोंडान कॅमेरा घाली होता प्रत्येकाचे.
सगळ्यांना फ्राय राईसच्या बरोबर एक एक चम्मच चटणी देणे का.
असा ब्लॉगर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण याचं चॅनल ओपन करू.
चल ये धावतल आपलं.
कुठं पाणी भरतं ना, गेलाय का?
चल ये. नाही गेला.
मी पण
कोण कोण पत्ती खेळल किती किती रुपया
तर चला काय, आता मी जाऊन येतो नयनच्या जोडीला सामान घेऊन येतो आणि नंतर तुम्हाला मी कंटिन्यू करतो.
गावानच चांगलं तू ये दुकानावर बघ, मी ते दुकानावर.
तर आता चाललोय डीमार्टला गाईज सामान आणायला. आणि इथे बघा दीड दिवसा आपले सॉरी अडीच दिवसाचं देव विसर्जन होतोय. हे बघा अडीच दिवसाचा देव विसर्जन होतो इथे. काल दीड दिवसा झाला, आता आज अडीच दिवसाचा आहे. आणि आता चाललोय आम्ही डीमार्टला सामान घ्यायला. या पोऱ्याची तारा बघा, बिलकुल ऐका नाही पोऱ्या, किती मस्ती, किती मस्ती तुझ्या अंगान र.
पक्की आवडी भरले.
पक्की आवरी भरले,
हा
दाखव मस्ती करून.
खाराची कशी, खाराची कशी ती
नाले पवायला लागलाय हो.
लादी पुसाचे ओला करून
ह्यो पवायला लागला, दाखव पाहू. अरे वा, अरे वा, आशो यो पाय बी डेंजर खोदवत.
कुठे गाडीवर लागतं ना फुल.
तर गाईज आम्ही आलो आता डीमार्टशी सामान घेऊन. सामान वगैरे आणलं. बरा पाऊस थांबले आता, दिवसभर पक्की जोर घातली पावसाने ना, आता एकदम शांत झाले. नाही तर कामा पण आता जवळजवळ खपलेलीच आहे ती. बघा आता मामी घेतले उलपात कापाला,
नाही कापायला नाही साफ करून घेते.
साफ साफ करून घेतात, कापायला नाही. बाकीचा दुसरं सगळं जे होतं ते झालेलं आहे काम आता. आता राहिले फक्त जेवण शिजायचा बाकी. जेवण शिजला का लगेच घेऊ आम्ही आरती.
नैवेद्य बनायचं आहे.
नैवेद्य म्हणायचं आहे का अजून?
हा बघा
या पुढं.
हा नैवेद्य पण म्हणायचं, सॉरी. अजून आता भाज्यांचं काम चालू आहे.
हा का
भाज्या झाल्या का मग तो घेतील करायला लगेच, मग नंतर घेऊ आपण आरती.
हा या बघा
हा काय बोलायचं आहे तुला?
आमचे पप्पानी गणपती आणला.
अरे वा,
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकू टुकू बघते चांगला.
हा
आमचे पप्पानी गणपती आणला.
टाळ्या टाळ्या वाजवा रे, शाबास, सगळे टाळ्या वाजवा. हा हा अजून कंचं गाणी येतं तुला?
कोणता?
मटरी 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 कसती तुझी मटर कसती
अजून कंचं येतं का?
नाही.
हं?
<laughs> तर चला गाईज, जाम मस्ती करतो लक्ष, त्याची मस्ती जवरी दाखव तेवढी कमीच आहे. आता नंतर जेव्हा आम्ही आरती करायला घेऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता आमची आरतीची तयारी वगैरे झालेली आहे सर्व. हे बघा आता ते काय बोलता धूप लावायला घेतलेली आहे मनालीने, आणि सर्व आपला नैवेद्य आपलं जेवण सर्व मांडलेलं आहे बाप्पांना.
धूप बी लावती, वडी पण लावून.
आणि आता करूया आपण आरतीला सुरुवात. आमच्याकडे ढोलकी वादक वगैरे पण आलेले आहेत, बघू शकता. आमच्या कुंजा मामा लक्ष कडून घेतलेले आमच्या कुंजा मामांनी ढोलकी वाजवायला पण. लक्ष आज टाळ वाजवणार आहे. लक्ष अय हा मस्त टाळ वाजवायची आहे का? तर चला आता घेऊ आपण आरतीला सुरुवात करू.
तुझा आवाज बघ बघ.
हे करायची का सुरुवात?
थांबा दोन मिनिटं. ए कुंजा बाबू, तोंड पण हलवा आम्हाला येऊ दे.
हे द्या. गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना कदाचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री. तर चला आमची आरती झालेली आहे मस्तपैकी. आता घेऊया आरती.
आता एक डान्स करणार आहे.
<laughs> डान्स करणार आहेत का? चला आरती घेऊया.
रेखाताई नाचणार आहेत बाबा.
पांगली जाईल.
गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही या ढोलकी वाजवायला नाच.
आमचे ढोलकी वादक नवीन ढोलकी वादक आहेत, मस्त पीठ वगैरे लावलेलं होतं आणि ढोलकीला मस्त आवाज पण आला.
ये ना आता लगेच जेवण दाखवतो आता तास.
बघा मग
नाच ना.
ये ये.
ट्रायल, एक ट्रायल दिला आमच्यासाठी छोटासा.
श्रावण बालू जाते काशीला, श्रावण
बाबू नाच, बाबू नाच.
श्रावण बालू जाते काशीला, जाते काशी.
तर चला आपली आरती झालेली आहे आता. आणि हे बघा आमचे पाहुणे मंडळी आलेले आहेत
पित्याची पित्याची.
आणि सर्व आता बसलेले आरामात. आता लगेच घेऊ जेवण. आता आरती झालेली, थोडा पाच मिनिटं रिलॅक्स करून लगेच जेवायला घेऊ. प्रसादाला आहे आमच्याकडे श्रीखंडपुरी, बघू शकता.
स्पेशल चितले श्रीखंड आणलं.
कुठला? चि- चितळे चितळे.
चितले.
हे बघा मस्त आहे की श्रीखंडपुरी आज प्रसादाला.
आपल्याला हंदायचं होतं वारणा, पण आपलं नशीब पुढे.
काय झालं?
ये रे इथे, इथलं ढोलकी इथे या ना.
घ्या सर्व गाऊन.
ये लवकर, ये बघा मस्त बनवले.
त्या आपण घेऊन
आता आम्ही उद्याला वाजवू.
ये ना बालू.
तर काही आता जेवायला बसलेलो आहे आणि बघू शकता सुंदर असा पंचपक्वान आमचा. इथे आहेत मूंग भजी, फ्राय राईस, पापड, मटर पनीर, बिड्ड्याची भाजी, वाल आणि कोशिंबीर. आणि सगळी मंडळी आमची जेवायला बसलेली आहे. बघू शकता लक्ष पण बसलेला आहे. अच्छा, तर चला आता करूया सुरुवात.